राडेगाव वडकीत स्मॉल वंडर हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज येथे महिला दिन जल्लोषात साजरा आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्ताने सत्कार मूर्ती सौ माधवी शिवाजी चौधरी प्रेम मंदिर अनाथ आश्रम संचालिका वर्धा या प्रमुख पावड्या होत्या सोबतच नम्रता काकडे माजी सरपंच किन्ही संजीवनी वानखेडे ब्युटी मेकअप आर्टिस्ट व प्रशिक्षिका निखत शेख उपप्राचार्य यवतमाळ कलावती कोरडे वडकी सरपंच प्राचार्य व अखिल भारतीय पत्रकार प्रदेशाध्यक्ष महिला महिला सामाजिक मंच सागर तसेच ज्योती कर, प्रमुख म्हणून उपस्थित होते सर्व कार्यकर्त्यांना व शालेय शिक्षकांना ट्रॉफी व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला अनाथ आश्रमाच्या कार्याबद्दल डॉक्युमेंटरी विद्यार्थ्यांना दाखविण्यात आली विद्यार्थी शिक्षक आणि पालकांनी धनराशी गोळा करून वृद्धाश्रमासाठी माधवी चौधरी यांना सोपवली पालक श्री अनिल ताजने यांनी ही स्त्रीची जीवनातील भूमिका समजावून सांगितली सर्व गणमान्य अतिथींनी मोलाचे मार्गदर्शन केले बहुसंख्येने पालक उपस्थित होते कार्यक्रमाचे संचालक ज्योती गजबे आणि अश्विनी तुराले मॅडम यांनी केले आभार प्रदर्शन अहमद शेख सरांनी केले प्रमुख पाहुण्यांनी मोलाचे विचार प्रकट केले आनंदाने उत्साहाने महिला दिन साजरा करण्यात आला कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक नीता फुटाणे शन्नौशे शंकर मालखेडे नितीन गवळी विजय फुडकर योगिनी भोयर रुबी शेख दामिनी फुटाणे अक्षय वानखेडे वैभव कोरडे सर्वांनी सहकार्य केले महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज्यूब चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि